तर आम्ही निघालो आहे अंगणवाडीच्या जत्रेसाठी आणि आता वाजले संध्याकाळचे साडेसहा आणि हा इकडे सगळा आमचा क्राऊड येतोय मागून. चला, आणि ही मसूरकरांची गाडी आम्ही बुक केली आहे. मसूरकर पण आले,
किती वाजता?
हे आपण इकडनं निघणार आहे आता. मस्त आम्ही निघालो आणि आता वाजलेत साडेसहा, सहा पावणे सात झालेत आणि आम्ही निघालो आहे अंगणवाडीच्या जत्रेसाठी. आणि इकडचा हा जो रस्ता आहे ना, हा एवढा छान बांधला आहे ना, म्हणजे आधी इकडे फार ट्रॅफिक व्हायचं, पण आता ट्रॅफिक नाही जरा पण. आणि म्हणजे प्रत्येक रस्त्यावरती ना लाईट्स वगैरे लावल्यामुळे त्रास नाही आहे काय. हा मालवणातून अंगणवाडीपर्यंतचा रस्ता आहे. आधी ह्या ब्रिजवरती ना फार ट्रॅफिक व्हायचं. ही ही नदी कुठली आहे ही वाली?
कोळंबची
ही ही कोळंबची नदी आहे, बरोबर, कोळंबची नदी आहे ही नदी आहे ती कोळंबची नदी आहे. आणि हा ब्रिज सिंगल होता, इकडे आधी खूप ट्रॅफिक व्हायचं, पण आता ट्रॅफिक या वर्षी मला वाटतं डायव्हर्ट केलेलं आहे या लोकांनी, त्याच्यामुळे काय एवढं ट्रॅफिक नाही आहे. आणि आता मस्त मस्त वाटतंय यार एकदम, म्हणजे मुंबईपासून लांब तीन चार दिवस मिळालेत आपल्याला, तर त्या तीन चार दिवसाचा पुरेपूर वापर करून खूप सारे व्हिडिओ बनवून आपण आपल्या चॅनलवरती टाकणार आहे. आणि बसला बघा, ही अंगणवाडीची जत्रेचीच बस आहे, ही मालवणवरून आलेली आहे आणि तिला पूर्णपणे अशी लायटिंग वगैरे करून सोडण्यात आलेली आहे. आता एक घाट लागतो हा वाला, हा या घाटाच्या नंतर मग पुढे आपल्याला anganewadi लागणार. फार मस्त वाटतं यार. म्हणजे एक वर्ष म्हणजे मला जवळजवळ मला वाटतं ना, मी सातवीला होतो तेव्हापासून मी अंगणवाडीच्या जत्रेला येतोय. म्हणजे जवळजवळ आता मी बघा ना किती चौदा चौदा दोन अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि वरचे दहा म्हणजे चौदा आणि दहा, हां जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झाले मला मी येतोय. बहीण आणि आता मुलगी आणि बायको आम्ही सगळे, तर फार बरं वाटतं.
आता आम्ही सात वाजले आणि एक्झॅक्ट आता सात वाजता अर्ध्या तासात मालवणवरून जत्रेमध्ये आलेलो आहे. आणि इकडनं सगळ्यांना इकडनं अशी सगळी त्या सुरू झालेली आहे jatra आपली. इकडे मालवण डेपो आहे आणि पुढे बाय अपर्णा आणि मम्मी चालते.
जत्रेमध्ये आता गर्दी वाढलेली आहे.
अशी चांगली चांगली अशी दुकानं इकडे लावलेली असतात, पण या वर्षी ना गर्दी फार कमी आहे असं मला जाणवत आहे. कारण गर्दी जी आम्ही बघितलेली आहे ना, म्हणजे आमच्या लहानपणी, ती म्हणजे पाय ठेवायला जागा नसायची एवढी गर्दी असायची. आणि ह्या इकडे असा आम्ही आणि पप्पा सरळ आहे ना आमचा ते माझ्यावर. हे बघ, हे अशी हॉटेल आहे तिकडे मुंबई मालवण साईडला. आणि सेम हॉटेल्स आहे ना कणकवली साईडला पण असतात. म्हणजे दोन दोन मध्ये ना डिवाइड केलेले आहे, जे तुमची जो क्राऊड आहे तो. एक म्हणजे मालवणची रांग असते, एक असते कणकवलीवरून येणारी रांग. म्हणजे इकडे जबरदस्त गर्दी आहे,
उपविभाग प्रमुख संगीता पेडणेकर यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झाले आहे. समस्त आंगणे कुटुंबियांच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो.
इकडे थोडी थोडी अशी गर्दी जाणवते इकडे.
या ठिकाणी उमेश माने कार्यसम्राट नगरसेवक यांच्या ठिकाणी या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्या हॅलो आणि तो संजय चौरसकर हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. समस्त आंगणे कुटुंबाच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो.
चला
त्याचा काही हिस्सा बाजूला काढून या मंदिराचं लिंग आणि संदर्भ तळ्याचं संवर्धन या
गर्दी आहे इकडे गाभाऱ्यामध्ये.
त्याचबरोबर श्री दरवर्षी आगरी
लाइटिंग बघा, खूप मस्त लाइटिंग आहे.
वार्षिक उत्सव आंगणेवाडीस
आणि इकडे गाभाऱ्यामध्ये फार गर्दी आहे.
आंगणेवाडीतील आगरी कुटुंबियांचे
आमचं पण फार आज लक चांगलं आहे,
आगरी कुटुंबीय न चुकता या उत्सवात मोठ्या संख्येने सामील होतात.
फॅमिली इकडे आहे.
पूर्वीच्या काळी वाहतुकीची पुरेशी साधनं उपलब्ध नव्हती.
बघा लाइटिंग वगैरे किती मस्त केलेली आहे बघा.
पुरेशी साधनं उपलब्ध नव्हती.
खूप छान अशी लाइटिंग केलेली आहे यावर्षी पण. आता आम्ही मस्त दर्शन वगैरे करून आहे ना इकडे आलोय नाश्ता करायला. वगैरे संपूर्ण अशी फॅमिली सगळी बसलेली आहे इकडे. नाही आपली नाही आहे ती पण. हे आपण आता ना रील बनवतो, काहीतरी घेतलं.
दाखवायला रे कधी लागलं तर.
अशा प्रकारे आम्ही एस टीने निघालोय आणि आम्हाला आता बस मिळाली आहे रात्रीची साडे दहा वाजता. साडे दहा वाजले.